Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, सांगा फक्त. नमस्कार, मी भालचंद्र होलम. आज आपल्याला अशा प्रकारची ब्रेकिंग न्यूज देणार आहे की आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, उद्या आहे सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. परंतु वसई विरार शहर महानगरपालिका नेहमीच कुठच्या ना कुठच्या विषयामध्ये चर्चेमध्ये राहिलेली आहे. संविधान दिनाच्या अगोदर पूर्व जे आयुक्त होते अनिल कुमार पवार यांनी इथे संविधानाची एक कोनशिला आपल्या पाठी लावायचा सुरुवात केली होती. परंतु अशी चर्चा आहे की वसई विरारमध्ये कोणाच्या एका फोनवरती ही कोनशिला रातोरात काढली गेली आहे आणि त्यानिमित्ताने ही सूचना आणि ही ब्रेकिंग न्यूज ॲडव्हो ॲडव्होकेट ईश्वर धुळे साहेबांकडे आर पी आयकडे पोहोचली आणि त्यांनी आज अतिरिक्त आयुक्त हरवडे साहेबांकडे येऊन एक निवेदन दिले आहे. साहेब, काय सांगाल ह्याविषयी, तुम्हाला काय कल्पना आणि काय माहिती आहे?
तर या संदर्भात आम्ही एवढं सांगू इच्छितो की आपल्याकडे भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती आहे वसईमध्ये. त्या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तत्कालीन आयुक्त अनिल पवार साहेब यांना एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये त्यांनी सांगितलं होतं, म्हटलं होतं की भारतीय संविधान अमृत महोत्सव सम वर्षानिमित्ताने भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनेची कौन्सिल असलेला चौथरा महानगरपालिका मुख्यालय परिसरामध्ये व पालिकेच्या क्षेत्रातील विविध ठिकाणी सन्मानपूर्वक बसवण्याबाबत भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती वसई तालुका यांनी तसं पत्र दिलेलं आहे होतं. आणि त्याची दखल घेऊन महापालिकेने, म्हणजे त्यावेळेला पवारसाहेब आयुक्त होते आणि या ठिकाणी आपण या जागेवर जो उभे आहोत त्या जागेवरच ऑलरेडी इथे कौन्सिला बसवण्याचं काम चालू केलं होतं. त्याचे फोटो कॉपी आमच्याकडे आहे. असं असताना अचानकपणे कोणाचा आदेश आला काही कल्पना नाही, पण अचानकपणे ती कौन्सिला गायब झाले आणि या ठिकाणी या ठिकाणी त्याच जागेवर बघा कुठले तरी झाडं लावलेली दिसतात. तर ही जागा अशी आहे की त्या ठिकाणी त्या संविधानाचा प्रचार प्रसार होऊ शकतो, पब्लिक येते. संविधान, भारताचं संविधान हे सर्वांना प्रिय आहे. सर्वांना या संविधानामुळेच आज हक्क अधिकार मिळालेले आहेत. आज समानता आहे, सर्व अधिकार आहेत, हे संविधान मिळालेले आहेत. आणि म्हणून संविधान जे आहे हे भारतासाठी सर्वोच्च आहे. आणि त्या संविधानाची या ठिकाणी एक प्रकारची विटंबना झाली, विटंबना असं मला वाटतंय. या ठिकाणी संविधानप्रेमी जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत असे एकंदरीत जो मेसेज समाजामध्ये पोचतो आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी माननीय ॲडिशनल आयुक्त, या ठिकाणी आयुक्त साहेब रजेवर असल्यामुळे माननीय ॲडिशनल आयुक्त हेरवाडे साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी ज्या जागेवर जी कौन्सिल बसवली होती ती अचानक गायब कशी झालेली आहे, लोकांच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी आदर ठेवून, संविधानाचा आदर ठेवून या ठिकाणी तेच त्या ठिकाणी कौन्सिलला बसवण्यात यावी. संविधानाचे जे जे प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेची कौन्सिल या ठिकाणी बसवण्यात, सन्मानपूर्वक बसवण्यात यावी अशी आमची आम्ही त्या ठिकाणी विनंती अर्ज निवेदन दिलेलं आहे.
साहेब साहेब तुम्ही निवेदन आणि विनंती अर्ज दिलं, त्यावरती त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या, त्यांनी काय सांगितलं आहे?
अच्छा, त्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला एवढ्या समाधानकारक वाटल्या नाही. ज्या अर्थी कौन्सिलला बसवली त्या ठिकाणी काम चालू केलं, त्यांचे कॉन्ट्रॅक्टर पण नेमले असतील ते, आणि ह्याची कल्पना त्यांना असावी असं मला वाटतंय. पण ते आता म्हणतात की मला त्याची कल्पना अजिबात नाही आहे, तर असं होऊ शकत नाही. जेव्हा हे जेव्हा एखादा टेंडर पास होतं त्यांच्या सह्या होतात तिथे, याचा अर्थ त्यांना माहीत असावं, पण तिथे आपल्याला सांगत नाही आहेत. परंतु त्याने असं म्हटलं की आम्हाला आता पुढे बसवायचं का मागे बसवायची जागा मी निश्चित करतो, आम्हाला संविधान ते बसवायचंच आहे असं आमची चर्चा झालेली आहे, असं त्यांचं एक उत्तर आहे. परंतु ते उत्तर काय ते समाधान वाटलं नाही.
समाधान साहेब उद्या
ज्या ठिकाणी समाधान, ज्या ठिकाणी जी जागा आहे त्या जागेवर ती योग्य जागा आहे, ज्या ठिकाणी ऑलरेडी कौन्सिल बसवली होती त्या जागेवर ती पुन्हा बसवण्यात यावी आणि त्या ठिकाणी सन्मान व्हावा असं मला वाट वाटतं.
साहेब उद्या संविधान दिन आहे, सव्वीस नोव्हेंबर आहे आणि तात्काळ आता अतिरिक्त आयुक्तांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की लगेच कुठचीही गोष्ट करता येणार नाही. तुम्ही मागणी केली उद्या काय शुभारंभ वगैरे करता येईल का असं तुम्ही बोलले होते. ते बोलले की त्याचा ठराव घ्यावा लागेल, कशा पद्धतीने ती कोणसीला बनवावी लागेल त्याचा विचार करावा लागेल आणि नंतर त्या पद्धतीने ह्याच्या अगोदरच आम्ही सूचना दिलेले होते. जर ह्याच्या अगोदर अतिरिक्त आयुक्तांनी सूचना दिले होते तर रातोरात ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेचं ओपनिंग ह्या ऑफिसचं होऊ शकतं एका दिवसामध्ये, त्याचे रातोरात करोडो रुपये खर्च करून हे करू शकतात. तर ही कोणसीला संविधान कोणाच्या अशा नजरेत खुपत आहे आणि हे अतिरिक्त आयुक्त हे उत्तर देत आहेत की तुम्ही करू शकत नाही का, एका रात्रीत काही करू शकतात. काय वाटतं तुम्हाला?
एकदम बरोबर आहे. एका रात्रीत काही करू शकता आणि जर आता ठरवलं तर उद्याच्या उद्या या ठिकाणी भूमिपूजन करू शकतात, पण त्याची मानसिक तयारी तशी दिसत नाही आहे. आणि त्यामुळे कदाचित याचा कदाचित असं होऊ शकतं की पब्लिकच्या जे भावना दुखवलेल्या आहेत, जनतेच्या भावना दुखवलेल्या आहेत, संविधानप्रेमी लोकांच्या भावना दुखवल्या आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी कदाचित ह्या छोट्या गोष्टीसाठी, खरं म्हणजे हे त्यांचं काम आहे, हे त्यांची नैतिक जबाबदारी आहे. असं असताना ते जर कोणाच्या आदेशाने जर ते जर टाळाटाळ करत असतील तर निश्चितपणे या ठिकाणी भावना लोकांच्या दुखावल्या आहेत. मोठा आंदोलन मोर्चा या ठिकाणी आर पी आयच्या वतीनं आम्ही या या संविधान समिती जी आहे,
जर त्यांच्या नैतिक जबाबदारी ह्या अधिकाऱ्यांनी महानगरपालिकेच्या आठ पंधरा दिवसात पूर्ण केल्या नाहीत तर आर पी आयच्या वतीने काय करणार?
हां आर पी मोठं आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. आम्ही निवेदन ऑलरेडी दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला कधी मोठं आंदोलन करावं लागेल आणि ह्या जनतेच्या वतीनं आर पी आय करणार आहे, जनतेच्या वतीनं करणार आहे, कारण जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत या. आणि हे संविधानाच्या संदर्भात अनेकांच्या भावना आहेत की उलट हे संविधान संपूर्ण म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये हे कंपल्सरी केलं पाहिजे आणि अशा आणि सगळ्यांच्या भावना आहेत
अनेक शासकीय दरबारी म्हणजे जेवढ्या कार्यालय आहेत तिथे समोर लावलं गेले आहेत आणि लावण्याच्या सूचना पण लोकांना दिल्या आहेत.
लावला गेलं आहे. येऊन माननीय तहसीलदार साहेब यांनी सुद्धा त्यावेळेला त्या तिथे आदेश दिलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा हे काम चालू आहे. तर असं प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या बाहेर त्या ठिकाणी प्रसार व्हावा म्हणून ते व्हायला पाहिजे. ही जनतेची भावना आहे, सर्वांची भावना आहे. आणि या ठिकाणी असं का अचानक झालं हे आम्हाला समजलं नाही, म्हणून त्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत. आणि मला वाटतं की निवेदनाचा त्यांनी विचार जर लवकरात लवकर केला नाही तर मात्र पुढचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मोठं आंदोलन होईल, पुढे काय होईल सांगता येत नाही आहे. पब्लिकच्या भावना आहेत, त्यामुळे आम आमच्या विनंती आहे, निवेदन दिले विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी ह्याच जागेवर, ही जागा योग्य जागा आहे, हा महापालिकेचा एंट्रीचा जागा आहे, या ठिकाणी जिथे तुम्ही केलं होतं त्या ठिकाणी ती पुन्हा बसवण्यात यावी आणि या ठिकाणी त्याचा प्रसार प्रसार चांगला योग्य तो होईल, सर्वांना वाचन करता येईल अशी आमची भावना आहे.
अशी नमस्कार. आताच आपण पाहिलं की आर पी आयच्या वतीने ईश्वर धुळे यांनी त्यांना एक इशारा दिलेला आहे की लवकरात लवकर जर ह्या पद्धतीने तुम्ही ती कोणसीला परत जी बसवली नाहीत तर आम्ही आर पी आयच्या वतीने एक मोठं आंदोलन घेऊ आणि अधिकाऱ्यांना जो जाब विचारायचा तो ज्या पद्धतीने जाब विचारू आणि ह्या ही कोणसीला कोणामुळे, कोणाच्या फोनमुळे किंवा कोणाच्या सांगण्यावरून इथे बांधकाम जे बंद केलं आहे ह्याचा जबाब येणाऱ्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना द्यावा लागेल.
हां, द्या घोषणा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉ-
विजय असो. एवढं आतमध्ये डायरेक्ट आलो, आम्ही आवाजावर आलो, पण आम्ही आम्ही त्यांना आम्ही लोकशाही मानतो.
हा माझं ऐकून घ्या. त्यांनी गुरुवारी माझी वेळ मागितली.
अच्छा,
हां, गुरुवारी माझी वेळ होती, गुरुवारी शक्य शक्य नव्हतं म्हणून ते आले.
हां, ते डायरेक्ट दिसतं मग इकडे.
नाही नाही, डायरेक्ट नाही, गुरुवारी वेळ घेतलेली त्यांनी.
बरं ठीक आहे. मग आम्ही आम्ही बाहेर थांबलो, म्हटलं साहेबांचा पण निरोप आहे पण आतमध्ये जायचं नाही, आम्ही बाहेर थांबलो. आम्ही ते म्हटलं बरोबर.
मी सांगतो ना, गुरुवारी ते वेळ मागितलेली. आम्ही निवडणुकीच्या कामातच व्यस्त आहोत.
बरं साहेब, विषय असा आहे, आता विषय सुरुवात करू. पवारसाहेब हा इथे असतात, तुम्हाला कधी तो विषय माहीत असेल की पवारसाहेब असताना इथे जी काही एक संघटना आहे,
बौद्ध युवक.
हां, भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती वसई तालुका यांच्या वतीनं एक बारा एक दोन हजार चोवीस रोजी आपल्याला एक अर्ज दिला होता आयुक्तांच्या नावे. तो अर्ज असा होता की या ठिकाणी म्हणजे महापालिकेच्या परिसरामध्ये बघा, भारतीय संविधान अमृत महोत्सव निमित्त भारताच्या संविधानाच्या प्रस्तावनाची कोनशिला असलेला चौथरा महापालिका महानगरपालिका मुख्यालय परिसरात व पालिकेच्या क्षेत्रातील विविध ठिकाणी सन्मानपूर्वक बसण्याबाबत असं त्यांनी पण आपल्याला तेव्हा लेटर दिलं होतं आणि त्यानंतर त्याची दखल घेऊन महापालिकेचे मला आयुक्त आपल्याला त्याला कल्पना असेल तर तिथे कौन्सिलरचं काम चालू केलं होतं बसवण्याचं आणि त्यावेळेला ते काम पूर्णत्वास होत होतं, जवळ सौ पंच्याहत्तर टक्के काम झालं होतं. पण अशा वेळेला अचानक काय झालं कल्पना नाही, कोणाचा आदेश आला आणि अचानक ते काही तिकडे ते नष्ट करण्यात आलं आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांमध्ये त्याची प्रतिक्रिया उमटली. सगळ्यांना याची कल्पना आहे. आता त्या थोड्याशा भावनेचा प्रश्न आलेला आहे. काही लोक जे संविधान प्रेमी जे लोक आहेत त्यांच्या भावना दुखावल्या आहेत. तर आमची विनंती हे याच्या पत्राच्या आधारे आम्ही एक पक्षाचा लेटर देतो की ह्या संदर्भात हे निवेदन तुम्हाला देतो, आपण याची चेक करावं.
फोटो पण पाठवून दिले आम्ही.
हां, फोटोही आहे याच्यामध्ये, तुम्हाला देतो फोटोही बघा तुम्ही, गेटवर बनवलेला आहे आपल्या याच्या समोरचा हा हा फोटो आहे बघा.
गेटवर बनवलं बरं.
तर आपण ऐकून चर्चा करावी. आणि आता संविधान हां हां झालेलं काम बंद करण्यात आलं असा काही प्रकार आहे तो,
झालेलं काम कशाला बंद करण्यात आलं? झालेलं काम कशाला बंद करण्यात
आणि ते काढण्यात आलं.
ते काढण्यात आलं, त्याचं कारण काय आणि कोणी आदेश दिला, तर ह्या संदर्भात एक निवेदन आहे आपल्याला देतो.
त्याचं कारण काय?
आणि यानंतर पुढचं आमची विनंती अशी असेल की जे झालेलं काम होतं तर ते पूर्ण करावं, ही चांगली गोष्ट वाटते. भारतात संविधान सर्वांसाठी अपेक्षित आहे, सर्व ठिकाणी त्याचा हां
त्यात सांगू का, हा विषय मला माहीत नाही, पण या अनुषंगानं मागच्याच आठवड्यामध्ये मी बांधकाम विभागाला सूचना दिलेल्या आहेत की आपल्याकडे संविधान असलं पाहिजे.
ओके
इवन पाचंग्यालाही बोललो मी, कुलकर्णींनाही सांगितलेलं आहे की संविधान आपल्याकडे व्यवस्थित असलं पाहिजे. मग ते त्या कोपऱ्यात करायचं का आतमध्ये करायचं पोर्चमध्ये, आणि कशा पद्धतीनं करायचं, म्हणजे मार्बलवरती करायचं का एम्बॉसिंग करायचं पितळी याच्यावरती, एवढी चर्चा झालेली आहे ऑलरेडी. ते ऑलरेडी विभागाला सूचना आम्ही दिलेली की संविधानाचं हे आपल्याकडे असलं पाहिजे. मग ते कुठं करायचं की कोल पालघर झेडपीला केलं तशा पद्धतीनं मार्बलवरती करायचं का आणि काही चांगले पर्याय घेता येतील हे बघायचं काम सुरू आहे ते.
हां चांगली गोष्ट आहे, पण ते चालू झालं काम ते बंद का केलं मग तिथे जिथे ऑलरेडी
साहेब साहेब गव्हर्नमेंटचा मला वाटतं गव्हर्नमेंटचा एक
काय त्याचं काय मला आता इथं मला माहीत नाही, पण जर संविधानाबद्दल जर म्हणत असाल तर आपण या पद्धतीची ऑलरेडी सूचना दिलेली
बनलं आहे.
साहेब गव्हर्नमेंटच्या जी आर प्रमाणे जे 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 शासकीय कार्यालय आहे तिथे तिथे संविधानाची ती प्रतिमा लागली पाहिजे आणि
आहे. हां हां.
चांगली
मला वाटतं भरपूर ठिकाणी लागले सुद्धा आहे त्या,
नाही, प्रतिमा आहे, हे बघा, हे प्रतिमा
आणि तुम्ही जिथे कुठेतरी पाठीमागे सुद्धा लागलेली आहे, बरोबर की नाही?
प्रतिमा आपल्याकडे सगळीकडेच आहे. प्रतिमा नाहीत असं नाही आणि प्रतिमेचा अनादरही कोणी करत नाही.
इवन साहेब काय झालं,
आमचं म्हणणं असं आहे की
हा जो विषय आहे ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत, म्हणजे तुमच्या निवेदनात असेल तरी ठीक आहे, पण ऑलरेडी ऑलरेडी आमच्या विभागाला मी सूचना दिलेली आहे की आपल्याकडे संविधान असलं पाहिजे, फक्त चांगली जागा शोधा, हां, ते लोकांच्या दर्शनी वाचनीय वाचनासाठी आलं पाहिजे, नुसतं लावण्यात काय अर्थ नाही.
अच्छा बरोबर, एकदम एकदम बरोबर बरोबर
त्याचा प्र त्याचा प्रचार प्रसार आणि प्रबोधन जर झालं नाही तर उपयोग काय त्याचा मग?
एकदम बरोबर.
हां, मग ते आतमध्ये पोर्चमध्ये घ्यायचं का बाहेर घ्यायचं, कारण ते व्यवस्थित राहिलं पण पाहिजे ना ते.
तर हां पण तुम्हाला याची अजिबात कल्पना नाही की जे बाहेर जे ऑलरेडी गेटच्या समोर ती ही जागा पण दिसते मला याच्यामध्ये.
नाही, त्याचं काय मला एवढं काय कल्पना नाही त्याची. हां,
बनवलेलं आहे.
ते बनवलेलं होतं साहेब,
ते काय पूर्णत्वाला गेलेलं दिसत नाही त्याच्यामध्ये.
पूर्णत्वाला गेलं नव्हतं.
बरं बरं,
ऑलरेडी सुरू केलं होतं.
हो, सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट काम झालेलं ना साहेब ते.
कोणी आदेश दिला काय माहिती. ही आमचे एक आमचं लेटर होतं त्या त्या संविधान समितीचं. नंतर आम्ही त्याला जोडून एक तुमच्यावर करतो.
ठीक आहे. आता काय जे झालेलं झालं, पण आपल्याला नवीन करणं गरजेचं आहे, ते तर होईल त्याच्यामध्ये.
हां, आपण एक सभा निवेदन देताना फोटो घ्यायचा. ठीक आहे,
ठीक आहे. म्हणजे मूळ मागणी काय आहे ईश्वरराव, की तिथं झालं पाहिजे, झालं पाहिजे, होईल.
चालेल. हां, झालं.
संविधान संविधानाचा अनादर करणं किंवा हे काही भान हे विषयच नाही आहे त्याच्यामध्ये.
परवा परवा आमची काही परवा मीटिंग झाली ना, हा विषय नाही तसं.
चा उलट आम्ही तर सूचना दिली की चांगलं कसं राहील हे बघा.
तिथून घेत आहे का साहेब?
हो,
साहेब तुम्ही असं जाता धुळे साहेब, असं जात आहे का तिथून?
नुसतं लावलं म्हणून लावण्यात काय अर्थ नाही, त्याचं वाचन
हां, तिथे तिथे
असं ह्या साईडला या ना. हां, मग चालेल.
मोठी आहे.
हां, असं सांगायचं, फोटो दिसला पाहिजे. हां,
हे तिकडे या. ते
परवा आणखी एकाची काय मी मुलाखत वाचली त्या संदर्भात, एक कोणतं त्या दिलं होतं वाटतं ना यूट्यूबला.
पहिली मुलाखत मीच घेतली आहे सतीश मोदींची
हां, तुम्ही घेतलं ते
होय, ते स्कॅन कर,
त्या संदर्भात. त्यांच्याकडे काय पुरावे आहेत
त्यामध्ये
प्रियाकडनं पोच दे त्याच्यामध्ये.
आपण
सर, या कामाला सुरुवात कधी होईल?
तुम्ही तर आदेश दिलेले आहेत, पण जी जी जागा जे ते चालू केलं ते कशामुळे बंद पडलं, कोणी केलं ते,
आता विचारणा करावी लागेल सिटी मला काही कल्पना नाही.
तुम्हाला काही कल्पना त्याबद्दल नाही?
म्हणजे अनेक संघटनांनी आता लेटर दिले आहेत साहेब. म्हणजे मी ज्यावेळी बातमी लावली, मला विचारलं काही कल्पना आहे का म्हणून सर्वांना, तर मला त्यांना कल्पना आहे, ते त्याचे पुरावे सादर करणार आहेत, कोणामुळे बंद पडलं वगैरे काही होणार आहे ती गोष्ट.
हां, इवन साहेब, हा का, म्हणजे कोणाच्या आदेशामुळे झालं हे असं, कोणी दिला आदेश असं?
नाही नाही तेच अं, समजा आता कधी चालू करा, उद्या संविधान दिवस आहे.
नाही, आता बघा, आता सूचना तर दिलेल्या आहेत, पेपरवरती घ्यावं लागेल.
त्या दिवशी तुम्हाला काहीतरी खुशखबर द्या आम्हाला, कधी होईल चालू?
माझी विनंती अशी होती साहेब की उद्या संविधान
माझं ऐकून घ्याल का? त्याचा चांगला प्लॅन करावा लागेल हो.
हां
मार्बलमध्ये करायचं का पत्री याच्यात करायचं, चांगला प्लॅन करावा.
हां
उगा असं लगेचच्या लगेच उद्याच्या उद्या चालू करा असं नसतं त्याच्यामध्ये.
नाही नाही, बरं, कधी चालू होईल फक्त हे आम्हाला
त्याची पेपर प्रोसिजर पूर्ण करून घेऊया आणि ते करूया त्याच्यामध्ये.
किंवा असं केलं तर साहेब व्यवस्थित करा, पण समजा जर असं केलं तर उद्या निदान
फक्त व्यवस्थित करूया, चांगलं करूया.
काहीतरी.
एखाद्या समजा लोकप्रिय बोलून त्याला भूमिपूजन जर केलं.
असं नाही, असं असं नाही, त्याला लोकेशन पण फायनल करायला पाहिजे ना. मी काय सांगितलं तुम्हाला, ते बाहेर करायचं का आत पोर्चमध्ये करायचं, लोकेशन प्रॉपर केलं म्हणून करण्याचा अर्थ नाही, लक्षात घ्या.
हां, ओके ओके, हां, नाही बरोबर, एकदम एकदम बरोबर. हां,
त्याचा प्रॉपर त्याचा फायदा पण झाला पाहिजे ना.
साहेब, याच्या अगोदर जे बनवलं होतं ठीक आहे.
मी काय शब्द वापरले, प्रचार प्रसार प्रबोधनाच्या अनुषंगानं त्याचा वापर झाला पाहिजे, त्याचं हे झालं पाहिजे, म्हणजे साध्य आपलं ते आहे.
झालं.
साहेब, याच्या अगोदर जे बनवलं होतं ठीक आहे, तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला त्याची कल्पना नसेल, परंतु ऑलरेडी ते स्ट्रक्चर बनलं होतं, म्हणजे तुम्ही त्याचं काहीतरी प्लान बनवलंच असेल ना?
हा.
तुम्हाला तुम्हाला माहीत नसेल,
ते बघायला लागेल
आपण एक प्लान बनवला असेल ना.
तुम्हाला माहीत नसेल, परंतु इतर महानगरपालिकेला
महानगरपालिका एका
ते बघायला पाहिजे,
माहीत असेल की.
जागेवरच आहे, दिसण्यावर आहे.
विचारायला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आता जे करायचं व्यवस्थित करूया, त्याला पेपरवरती व्यवस्थित घेऊन करावं लागेल, पण कशा पद्धतीनं करायचं हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आपल्याला काही विरोध कोणाचा नाही त्याच्यामध्ये, लक्षात आलं.
ठीक आहे सर, तुम्हाला काही निवेदन पण द्यायचं होतं मग आता प्रोफेसर साहेब नाही तिथे म्हटलं तुम्ही तुम्हीच आता इथे आता ॲडिशनल आहात.
ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही. आहे ऑलरेडी चर्चा झालेली आहे, सूचना दिलेली आहे, आपण पण तेवढे संवेदनशील आहोत या विषयाच्या बाबतीमध्ये.
थोडं आम्ही सर्व ठिकाणी आहे येऊन साहेब, तहसील ऑफिसला सुद्धा चालू आहे काम.
बरोबर आहे.
बनवलं.
तर म्हणजे मान्य तहसीलदारांनी सुद्धा सांगितलं, आदेश दिला आणि तुम्ही करून घ्या.
हं, हं.
झालं काम झालं.
बरं.
तर आता उद्या थोडंसं काम बाकी आहे.
तहसीलमध्ये पण चालू आहे.
हां ना,
ठीक आहे, काय हरकत नाही.
ते पण.
सगळीकडे झालं पाहिजे सोडा.
येऊ साहेब.
चला, धन्यवाद साहेब.
चालतंय, ठीक आहे, चालतंय, ठीक ठीक.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.